आरक्षण आमच्या हक्काचं,
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज पाटील जरांगे यांनी चौथ्या टप्प्यातील उपोषणाच्या पाचव्या दिवशी अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे, ज्यामुळे मनोज पाटील जरांगे यांची प्रकृती खालावली असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यांना समर्थन म्हणून आज दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी भोकरदन, जिल्हा जालना येथे सकाळी 11 वाजता शहरातून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदरील रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा फुले चौक, नवीन भोकरदन, जाफराबाद रोड व आदी भागात काढून शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळेस सकल मराठा समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शहरातील सर्व समाजातील व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने पूर्णपणे बंद ठेवली होती. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Indian News 8315.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय असतो मराठा. मनोजदादा जरांगे हे 10 फेब्रुवारीपासून उपोषणाला बसलेले आहे. मनोजदादा जरांगे यांच्या नाकातनं अक्षरशः आज रक्त यायला लागलंय. त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. तर शासनानं त्यांच्या उर्वरित मागण्या मान्य करून मराठा समाजाला न्याय द्यावा आणि मनोजदादाच्या मागण्या मान्य कराव्या. तसेच सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र बंदची आज 14 फेब्रुवारीला बंद पुकारण्यात आलेला होता. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद या महाराष्ट्रात मिळालेला आहे. तरी सरकारनं मनोजदादा जरांगे यांच्या प्रकृतीची काळजी घेत त्यांना त्यांचं उपोषण कसं लवकर सुटेल, त्यांच्या मागण्या कशा मान्य करण्यात येईल याच्यावर सरकारनं भर द्यावी आणि हे चालू झालेलं आंदोलन लवकर त्यांच्या मागण्या मान्य करून स्थगिती आणावी. जय जिजाऊ, जय शिवराय.